मी वर्षा सोनवणे. माझ्या कवितेचं नाव आहे सिंहगडावरची सफर. शिवरायांच्या आठवणीत, गड किल्ल्यांच्या पाहणीत, शिवरायांच्या शिकवणीत, माणसांच्या पाहणीत, शिवरायांच्या सिंहगडावर माणसं जिवंत झाली वाचनातील. पुढं पुणे दरवाजा पाहिला, त्या काळातील इंजिनियर कसले ते हुशार. गडावरील वळणावळणाचे दरवाजे, दगडगोट्यांच्या पायवाटा जणू काही सांगत होते. शिवरायांना भेटत होतो, त्यांचे विचार ऐकत होतो. कशी असतील ती माणसं एवढ्या उंच पहाडावर वाऱ्याच्या वेगाने चालत. आजची आजूबाजूची माणसं चालताना घामाच्या पाण्यात भिजत होती. तोच गड चढणारे शूरवीरांचे काहीतरी टार्गेट होते. आत्ता चढणारे मात्र ट्रॅक करत होते वेळ जाण्यासाठी. कल्याण दरवाजा निहाळताना तर सैनिकांचे आत्मजी आत्मे जिवंत झाले. ह्याच ठिकाणी गड किल्ल्यांच्या संरक्षणात तोफ तलवारी घेऊन डोळ्यात तेल घालून शत्रूवर नजर ठेवून होते. आत्ताचे गड किल्ले चढणारे वीर सेल्फी, व्हिडिओ, फोटो काढत वेगवेगळ्या पोज देऊन फोटो काढत होते. कलावंतिणीचा बुरुज तिथपर्यंत चालत जाऊन थकले होते सर्व. त्या काळी तिथपर्यंत पळणारे राजे, सरदार, सैनिक यांच्यावर हस हसले असतील. त्याही काळातील माणसांची वर्दळच होती आणि आजही वर्दळच आहे. तो काळ कसा, आजचा काळ कसा, त्या स्मरणात विचारांच्या आचरणात त्या स्मरणात विचारांच्या आचरणात त्यांचे विचार आपण जपले. त्यांच्या घोड्याच्या पागा, तोफा, रस्ते, स्मारके, वास्तू, तलावे, विहिरी, बुरुंज, किल्ल्याच्या तटबंद्या, दरवाजे त्यांची साक्ष देत साक्ष तर देतात देतातच, पण त्यांचा विचार करण्यास भाग पाडतात. एवढ्या घनदाट जंगलात, डोंगरांच्या रांगेत, कडेकपारीत कसे राहिले असतील आजची माणसं? विरंगुळा, नवलाई, शांतता विशेषतः पाहण्यासाठी त्याच डोंगर रांगेत, जंगलात आनंद घेण्यासाठी जातात. राजाराम राजांची समाधी पाहून तर सर्वच इतिहास जिवंत झाला. ह्याच गडावर कसे असतील वाडे, कशी राहत होत कसे राहत होत्या त्या राण्या, काय काम करत असतील, सर्व विचारांनी मेंदू चाल चलबिचल चालू होती. आजच्या माझ्या आजच्या माझ्यासहित माझ्या भगिनी विकणाऱ्या वस्तू खाण्यात मग्न होत्या. काळ गेला, पिढी गेली, पूजनीय देव मंदिरातलेही गेले, शिवरायांचे सैनिक देखील गेले. त्यांच्या विचारांची जपवणूक करणारे रिक्षावाल्यांच्या तोंडातून तायडे कुठे जायचे असे वाक्य ऐकून बरे वाटले. शिवराय त्यांच्या वाणीत बोलत होते असे भासले. घोड्याच्या ऐवजी वाहनांची गर्दी होती, सैनिकांच्या जागी माणसांची वर्दळ होती. आजची माणसं त्यांच्या अंशाची वंश वंशांची लेकरं होती. फरक एवढाच होता, त्या स्वराज्यात अलगच गंध होता आणि आजच्या स्वराज्यात वेगळाच सुगंध होता. मन उत्साही प्र प्रफुल्लित झाले. आजचा दिवस शिवरायांच्या आठवणीतच गेला. जय शिवराय, जय महाराष्ट्र.